Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
शिवराज्य समूहाचे संस्थापक, राष्ट्रवादी काँग्रेस खडकवासला कार्याध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. नरे येथील महाराज पॅलेस येथील त्यांच्या जनसंपर्क कार्यालय येथे अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोरे यांना शुभेच्छा देण्यासाठी नऱ्हे व परिसरातील कार्यकर्त्यांनी व नागरिकांनी मोठी गर्दी केली. आगामी महानगरपालिकेमध्ये भूपेंद्र मोरे हे नगरसेवक होणार असा विश्वास या नागरिकांनी व्यक्त केला. भूपेंद्र मोरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून या निमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्यास चांगला प्रतिसाद मिळाला. सकाळपासून नागरिकांनी सह मित्रमंडळींनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. एक संघर्षमय परिस्थितीतील तरुणाने मजल मारत केलेला हा प्रवास सर्वांना थक्क करतोय. सामाजिक कार्यकर्ता जनतेच्या मनामध्ये भूपेंद्र मोरे यांनी विशेष स्थान मिळवले आहे, याची प्रचिती वाढदिवसाच्या निमित्त दिसून आली. कुटुंबातील सदस्य व इतर महिलांनी त्यांचे औक्षण केले व त्यानंतर भावी नगरसेवक नावाचा मोठा केक कार्यकर्त्यांच्या मित्रमंडळाच्या उपस्थितीत कापण्यात आला. दिवसभर कार्यकर्त्यांची रेलचेल व आपल्या लाडक्या नेत्याला शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी होती. कोणताही झगमगाट नसतानाही अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. भूपेंद्र मोरे यांना वाढदिवसानिमित्त राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष रुपालीताई चाकणकर, खासदार निलेश लंके, आमदार शिरीष चौधरी, माजी आमदार रवींद्र धंगेकर, सचिन दोडके, बाबा धुमाळ, शिवसेना नेते निलेशभाऊ गिरमे, जिल्हा बँकेचे संचालक विकास नाना दांगट यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. नऱ्हेकरांच्या प्रश्नासाठी सातत्याने धावणारा हा नेता नगरसेवक व्हायलाच पाहिजे, त्यासाठी आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा करू असा विश्वासही अनेक नागरिकांनी व्यक्त केला. यावेळी राजाभाऊ जाधव, विठ्ठल सूर्यवंशी, हरीश वैद्य, वैश विशाल खरात, प्राशिक दारुंडे, सूरज दांगडे, लतीफ शेख, सुनील पढेर यांच्यासह नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी वाढदिवसाच्या निमित्त बोलताना भूपेंद्र मोरे यांनी शुभेच्छा देणाऱ्या सर्व मान्यवरांचे आभार मानले व आगामी काळामध्ये नऱ्हेगावच्या सर्वांनी विकासासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. शिवाय शुद्ध व मुबलक पाणीपुरवठ्यासाठी आगामी काळामध्ये मोठे उपोषण करणार असल्याचे जाहीर केले. कार्यकर्त्यांच्या व नागरिकांच्या शुभेच्छांचा वर्षाव पाहताना जनतेला माझ्याकडून असलेल्या अपेक्षा दिसून येतात, त्या विश्वासास पात्र राहून आगामी काळामध्ये त्यांच्यासाठी निश्चित प्रयत्न करणार आहे असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
आज या आयुष्याच्या नवीन वर्षामध्ये पदार्पण करत असताना सामाजिक भान जपत रक्तदान शिबिरापासून सुरुवात केली. तीस तारखेला रक्तदान शिबिर पूर्ण झालं आणि त्यानंतर विविध सांस्कृतिक आणि सामाजिक उपक्रम सुरू करत आज शेवटाअखेर केक कापण्यापर्यंतचा वेळ आता येऊन ठेपला आहे.
परंतु वय वाढत असताना आयुष्य घटत जात आहे हे न विसरता आपण आयुष्याला नवीन उमेदीने कसं जगावं या दृष्टीने आपण हा वाढदिवस साजरा करत असतो. हा वाढदिवस माझ्यासाठी स्पेशल यासाठी आहे की असंख्य नागरिक आज दिवसभरामध्ये येऊन भेटून गेले. आज कुठलाही काहीही कार्यक्रम नसतानाही, कुठला जेवणावळी नसतानाही लोक स्वयंप्रेरणेने आज भेटत गेली आणि शुभेच्छा देत गेली. सर्वांच्या शुभेच्छा माझ्यासाठी खूप मोलाच्या आहेत. <clears throat> येत्या काळामध्ये याच सर्वांचा विश्वास न तोडता नऱ्यामध्ये असणारा पाणी प्रश्न हा महत्त्व करून सोडवण्यासाठी म्हणून आपल्या सर्वांच्या साक्षीने आणि महानगरपालिकेला इशारा देतोय की येत्या दोन आठवड्यामध्ये पुन्हा नवीन उपोषणाला सुरुवात करत पाणी प्रश्न सोडवण्यासाठी पुन्हा जय जय्यत तयारीला सुरुवात केलेली आहे. तरी आपण दहा दिवसाच्या आतमध्ये हा पाणी प्रश्न लवकरात लवकर सोडवावा, अन्यथा आमरण उपोषण हे नक्की माझ्याकडनं घडणार आहे आणि त्याची दखल महानगरपालिका किंवा इतर पक्षाचे कोणी पद पदाधिकारी असतील यांनी सर्वांनी घ्यावी, हेच आपल्यामार्फत या सर्वांपर्यंत कळवत आहे. धन्यवाद. आपण सर्वांनी येऊन मला भरभरून अशा शुभेच्छा दिल्या आणि हा वाढदिवस हा दिवस माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आणि मोलाचा ठरवला, त्याबद्दल आपल्या सर्वांच्या ऋणातून मी कधीच मुक्त होऊ शकणार नाही. Thank you. Jai Jijau.
या ठिकाणी आज आमचे आधारस्तंभ भूपेंद्र भाऊ मोरे यांचा वाढदिवस आहे. या निमित्ताने आम्ही त्यांना सदिच्छा भेट देण्यासाठी इथं आलेलो आहे. आपल्या नरेगावामध्ये नरेवासियांसाठी जे काही प्रश्न असतील, जे काही अडचणी असतील, ते अख्ख्या नरेगावामध्ये सोडवणारा एकमेव माणूस म्हणजे भूपेंद्र भाऊ मोरे. ह्यांच्यासारखं काम या नरेगावामध्ये कोणीही करू शकत नाही. त्यासाठी आम्ही त्यांना ज्यावेळेस ते उपोषण करणार आहे त्यावेळेस अख्खे नरेवासीय त्यांना पूर्णपणे पाठिंबा देणार आहे आणि आमच्या त्यांना सदिच्छा भेट, आम्ही खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे आहोत, ही आमची भावना. या वेळेस निवडणुकीच्या ज्या <clears throat> येणार आहेत त्यावेळेस आम्ही नरेवासीयांनी एक ठरवलं आहे की आमच्या भागात जो काम करणारा माणूस आहे तो आम्हाला आजपर्यंत इथं कुणीच दिसलं नाही. ते आम्हाला हे जे भूपेंद्र भाऊ मोरे आहेत ते प्रत्येक नागरिकांना आरोग्य समस्या असेल, पाणी प्रश्न असेल, रस्त्याची समस्या असेल, इतर कोणतीही अडचण असेल, त्या अडचणीसाठी सामोरं जाण्यासाठी आम्ही त्यांना कधीही अर्ध्या रात्री हाक मारली तर ते आमच्यासाठी सदैव तत्पर आहेत, हे आम्हाला त्यांची जाणीव आहे. त्याकरता आम्ही नरेवासीवाल्यांनी एकच ठरवलं आहे की यंदाच्या वर्षी जी निवडणूक होणार आहे त्यावेळेस आपण सर्वांनी नरेवासियांनी खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना पाठिंबा द्यायचा आहे आणि ठामपणे आपण उभं राहायचं आहे. ही आमची.
आज या ठिकाणी आमच्या सर्वांचे मित्र, मार्गदर्शक आणि खऱ्या अर्थानं ज्यांना या नरे भागाची आणि समाजाची, समाजाविषयी.
यांच्या मनामध्ये आहे. गेली अनेक वर्ष या भागातील जनतेच्या सुखदुःखामध्ये, या भागातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी तळमळीने खऱ्या अर्थानं रस्त्यावरती उतरून, वेळेप्रसंगी उपोषण करून, वेळेप्रसंगी मोठमोठी आंदोलनं करून, या ठिकाणी मोर्चे काढून, अनेक धरणे आंदोलनं करून ज्यांनी या भागातील जनतेला न्याय देण्याचं काम केलं. मला या ठिकाणी हे सांगायचं आहे की गरीब कुटुंब असला, गरीब कुटुंबामध्ये जन्म जरी झाला असला तरी गरिबाची जाण आणि गरिबाविषयी तळमळ, आज ते उद्योग क्षेत्रामध्ये त्यांनी प्रचंड भरारी जरी घेतली असली तरी सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नांची जाण असणारं हे नरे भागातील एकमेव नेतृत्व आहे. आणि या बहुआयामी अशा नेतृत्वाला आमच्या विश्व मराठा संघ संघाच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. भाऊ, आपणास उदंड आणि दीर्घायुष्य लाभो.
आज आम्ही सर्व विश्व मराठा संघाचे आमचे सर्व पदाधिकारी भूपेंद्र दादांच्या बर्थडेसाठी इथे आलेलो आहे. या नरे गावातील विविध क्षेत्रातील विकास असो किंवा सामाजिक कार्य असो, ह्यात अग्रेसर असलेले आमचे भूपेंद्र दादा यांचा आज वाढदिवस. आमच्या सर्वांकडून त्यांच्या वाढदिवसाबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.